जुती आहे तुझ्या जी वडिलांनी सांगितलंय ती चांगलं सांगितलंय, एवढं लक्षात ठेव. जे शब्द तो मला दिलाय ती कडवर पाळ म्हणजे झालं. कसा शब्द द्यायचा आणि फुगून राहायचं हे मला तर येत नाही. राग आल्यावर तुला माहित आहे तुझी ताई बोलून जाती आणि बोलून दाखवते पण. तिथं वेगळंच वातावरण झालं. काय झालंय, तिचं वडील तिच्यावर रागाला गेले ताई की जे केलं ते चुकीचं केलं, तिनं असू किंवा मी असू, माझ्याकडनं काय चुकलं नाही. पण त्यांचं म्हणण्यातनं काय येतं की आता उरलं नाही कोण, जी आपली होती आत्या मामा ती गेले ते, मग आता राहिलंय कोण आपण. त्यांचं पण सांगणं बरोबर आहे, चुकीचं नाही. काय कसं आहे माहिती आहे का, जुती माझ्या वडिलाला पप्पाच म्हणते. जरी पप्पा आलं मी पप्पा म्हणते म्हणून ती पण पप्पाच म्हणते, आईला आईच म्हणते, पोरं पोरांना पण बोलते, पोरं पण बोलते ती. म्हणजे माझ्या माहेरच्यानी जशी मी आहे तशीच तिला धरली आहे. कधी तिला म्हणजे जरी आली तर पप्पा बोलत्यात, बरं वाईट विचारत्यात, कमी जास्त तिला विचारत्यात बोलत्यात. कधी तिला अंतर कधीच दिला नाही. जरी आमच्या दोघीचं भांडण असलं तरी सुद्धा पप्पा तिला बोलायचं, बसायचं, जायचं, चहा पाणी करून यायचं. मग मला हेच म्हणायचं आहे, तिच्या वडिलात आणि माझ्या वडिलात काहीच फरक नाही. कारण की जे माझं वडील विचार करत होतं तीच तिच्या वडिलांनी आज विचार केलाय. त्यामुळं जरा आज बरं वाटायला लागले. जर असं सगळ्यांच्या घरात जर असं वातावरण राहिलं, सगळ्यांनीच असा चांगला विचार केला तर कुठल्याच जावाजावात भांडण होणार नाही आणि कुठल्याच भावाभावात भांडण होऊन त्यांचं घर फुटणार नाही. असा विचार करून असं सांगणं शिकवणं खरं पाहिजे. तिच्याकडनं चुकलंय, मी म्हणत नाही की बाबा चुकलं नाही, चुकलंय तिच्याकडनं. तिनं ऐकून शिना जे नको होतं ते केलं. पण कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस ती होतं त्यावेळेस ती कुणाच्याच हातात नसतं. ती वेळच तशी असते की ती ऐकाव ऐकल्यानंतर ना ती बरोबर चुकीचं काय कळत नाही माणसाला, पुढचं काय दिसतच नाही. त्यामुळं ती माणूस त्या वाटेवर जातंय. पण आपण जर घट खंबीरपणे उभं राहिलो ना, मग जे काय आपल्या संग घडतंय, जे काय आपल्या संग होतंय ते होत नाही ना. नातं सांभाळायचं एकाच काम नसतं, सगळ्यांचीच असते ती. तर मला गेल्यापासून पण करमना ती गेली, लेकरू येत होतं जात होतं, सारखं हाका मारत होतं. दादू अंकू पण म्हणते ती मम्मी करमना आहे गेल्यापासनं, म्हणजे असं जरा बुचबुच वाटतंच की लेकरून आहे, त्यामुळे जरा त्याची आठवण येते. तर तुम्ही म्हणसाल तुला ज्योतीची आठवण येते का, तर लेकराची मला आठवण येते या. तर ती माहेरला दोन दिवस गेली या, तिला जाऊ नको कुणी म्हणायचं आणि त्या तिच्या भाऊजाला आणायचं, त्यामुळे आपण काय बोललो नाही एवढं बाय जाऊ नको करू नको. तिचे सकाळ धरणं ती शर्ट करड बघितली, भाऊजीला जेवण ही बघितलं, सगळं जे काय आपल्याला घडतंय जे काय आपल्याच्यानं होतंय तेवढं सगळं करायचं, मागं पडायचं नाही. वय वय वडील म्हणतात जुतीखंड चुकलं, तू कराय नको होतं. आ
हे त्यांनी म्हणलं बरोबर आहे, त्यांचं चुकीच नाही, पण त्यांनी ही शिकवण त्यावेळेसच द्यायला पाहिजे.
पण ऐकाय पाहिजे होती ना त्यावेळेस. आणि कसं आहे माहिती आहे का,
अगं कुठलीही मुलगी बापाचा शब्द ऐकत नाही असं होत नाही. त्यांनी त्यावेळेसच तुमची भांडणं चालू होती त्यावेळेस जर ती म्हणलं असतं की बाबा तुझ्या कुंड चुकतंय, ती मोठी आहे ती तू बारकी आहे, लहानपणी मोठा घास घेते तू घेऊन उई तुझं चुकतंय, तर त्यावेळेसच तिचं डोळं उघडलं असतं. पण कसं आहे आता वेळ निघून गेल्यावर त्यांनी ती सांगितलं. जरी सांगितलं तरी पण चांगल्या करताच सांगितलंय, चांगलं सांगितलंय. आम्ही काय म्हणणार नाही की ती वाईट बोललेत, ती वाईट तसं काय बोललंच नाही. तर त्यांचा उलट मार्ग त्यांनी जी त्यांच्या मुलीला दाखवलाय ती चांगला आहे, कारण नातं सांभाळायला लय टिकवावं लागतं. आता तिनं नातं पहिलं चांगलं सांभाळलं, आम्ही बी तिला चांगलं सांभाळलं. आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतो की तिला हे मुलीप्रमाण धरलं होतं, त्यामुळं असू दे म्हणायचो. कसं आहे, एखाद्या व्यक्तीला आपण सगळं त्याचं बघून घरात आणलं आणि आपल्या संग जी व्यक्ती राहिलाय त्याच्यावर आपला बी जीव बसतो. मग जीव बसल्यावर कसं असतं, घरातलाच मेंबर आहे, बाहेरचा नाही. मग ये खा बस हे कर, आपण हक्कानं बोलतो आणि तीच व्यक्ती आपल्या संग भांडायला लागला की परत कसं होतं, आपली मनं दुखते. ती मनं दुखली मग मनात आपल्या वाईट विचार येत जातो. एवढा आपण जीवापाड ह्याला सांभाळून ह्यानं आपलं पांग फेडलं, तसं तिनं त्यावेळेस पांग फेडले तर काय शिल्लक बाकी ठेवलं नाही. पण आज का होईना तिच्या वडिलांना आज जी बोलून दाखवलं, ही मागंदी बोलून दाखवलं असतं तर लय अति आनंदाची गोष्ट झाली असती. चुकीला चुकी मानणारा पण पाहिजे, चुकीला चुकी मानणारा बी पाहिजे. जे व्यक्तीला चुकी समजत नाही त्यांना बोलून उपयोग नाही. तर जाऊ द्या, ह्यांचं हाय आहे बघा मिटलंय सुखानं जे ते या प्रपंचात आहे ती हीच आनंदाची गोष्ट आहे. एकामेकाला बोललं, आलं गेलं, हालचाल विचारलं, खाल्लं नाही खाल्लं पिल्लं काय, आज तिच्या चांगली भाजी बनवली, वाटीभर हिला दिली, हिनं काय मटण मासं बनवलं, भाजी तिला दिली. अहो एकामेका येत असं राहिलं तरच ही नातं टिकतंय,
प्रेम नातं घट्ट होत जातंय, ह्यांना असं म्हणायचंय.
नाहीतर कसं आहे, हे असं जर राहिलं त्यांनी तिकडंच करून खायचं, ह्यानी इकडं जा करून खायचं आणि परत येऊन म्हणायचं तुम्ही आणून खाल्लं पण मला दिलं नाही, असं नको आहे. आता तुम्ही म्हणसाल माझं तोंड सुजलंय, पण काय झालंय माझा कान दुखतोय, गोळ्या खाऊन बी राहीना.
गोळ्या आहेत, ड्रॉप आहे, सगळं काय असेल ते केलंय, पण काय ती कान ना राहायचं नावच घेणार. काय कान म्हणतोय नुसतं झोपा, खाऊन शिना झोपा, काय काम करू नका, रानात येऊ नका. काय करता बहिणींनो, करावं लागतं या. ती भाऊजी एकटंच बसते तर या. पोरं मग कशी गेलती, मग पोरं भाऊजी गेली गावात दळून, म्हणजे दळण पण आणायचं होतं. आणि पोरं म्हणली, म्हणजे दादू आपला म्हणला नाण्या चल गावात नाही येऊ, एकटाच बसतो या.
कसं असतं, जे त्याची जोडीदारीन जे त्याच्या संग असली म्हणजे जरा वेगळं वातावरण असतंय. मी माझ्या कामात असते, ह्यानी ह्यांच्या कामात असते. ते आज रविवार म्हणून पोरांना सुट्टी, उद्या दादू अंकू जाते तर शाळेलाच. मग ती कसं आहे मला हा एकटं जायचं.
एकलंच राहणार हो.
मॅमच म्हणते या इकडं बसा, त्यांचं त्यांचं ती मोबाईलमध्ये चालू असतंय बघायचं, ती मॅच काय काय त्यांचं असतंय बघायचं, त्यांचं चालू असतंय मॅचचं काय म्हणतात क्रिकेटचं लई याड आहे भाऊजीला, ती बघत बसते. तर बहिणीनं कसं आहे, जावा जावानी खरंच मिळून मिसळून राहिलं पाहिजे, एका जीवाट्यानं राहिलं पाहिजे, सख्या बहिणी असल्या गत राहिलं पाहिजे. तिला जर काटा घुसला तर कळ
असल्यागत राहिलं पाहिजे नाही राहावा.
मग राहते की.
आजकालचा अशी कंडिशन नाही की बाबा हमरी तुमरी यायचं आणि मी तुझ्याकडे बघती आणि ती माझ्याकडे बघती. काय उरलं नाही हो. आज आपण हसतोय, खेळतोय, बोलतोय, आपला काडीचा भरोसा नाही. हाय तोपर्यंत मन भरून सगळ्या संग गोड बोलून जगून घ्यायचंय.
मी पहिल्यापासूनच चांगले, हे नेम वाय चांगलं म्हणू द्या वाईट म्हणू द्या, जेव्हा मी तिला बघायला गेले
मी तुला नावं ठेवत नाही, मी तर उलट हिला असं म्हणतो, मी इतका त्रास देतो बोलतो, पण माझं लग्न झाल्यावर हिनं काय असेल ती एका वर्षातच काय कुठं सक्रातीला जा, रक्षाबंधनला जा, परत पाडव्याला जा, एवढं गेले. त्याच्यानंतर बघा हिला बघायचं झालं, आईबापाकडे जाऊ वाटलं तर गाडीवर न्यायचं, दोन तास थांबायचं, लय लय दोन तास की माघारी यायचं. पण मला सोडून ही एक दिवस गेली असा अजून एकही दिवस उगवला नाही. तसं तिचं कसं होतंय, आज लग्नाला तिचे तीन चार वर्ष होत आली, पण प्रत्येक सण आला तर ती नवऱ्याला घरी बसवती की जाती निघून. या आमच्या बुद्धीला पटत नाही. आज सणसूद आहे, तिच्या घरात तिनं साजरा कराव राहाव वाटतं की हो प्रत्येकाला बी.
भाऊजाईची चूक काढायला लागली तर ह्यांचं म्हणणं काय आहे, तिनं सण सूद सगळं काय असेल ते करावं. आता सण सूद मध्ये आता आली दिवाळी, मग ह्यांचं म्हणणं काय अजूनही दिवाळीला जाणार तर दिवाळीचं महा म्हणजे लक्ष्मीपूजन असो पाडवा असो हे सगळं काय करून नाही तिनं भाऊबीजीला जावं अशी ह्यांची इच्छा आहे. घर म्हणजे कसं असते, घरातली लक्ष्मी जर घरात अस
काय हिनंच एकला पडला, तिची बायको गेली, तिची भाऊजाई आणायची म्हणून, आणि ती नवरा बायको असली म्हणजे त्यांची ती खेळत आनंद त्यांच्या त्यांच्या घरी ती सुखी असते ती. पण आज तिची बायको नाही, त्याला एकल्याला कसं वाटायला लागलंय ती भावना व्यक्त करता येत नाही. एकलंच उदास मोबाईल घेऊन ती गादी टाकायची आणि बसायचं. ध्यान झालं की त्या ताईला फोन लावायचा, ताई म्हणजे कोण आमची बारकी ताई, तिला फोन लावायचा बोलायचा, आणि ती असल्या शेवट खरं घराला शोभा नाही.
बारकी
इकड तिकड आलं का नाही काय का होईना, एक का होईना शॉट हाणणार, कुचका असो चांगला असो पण ती बोलणार, टपका देऊन गेल्याशिवाय तिचं पोट भरत नाही.
चांगला असो काय गावी न बोलणार. <laughs>
आणि प्रत्येकाला ती बरं का जीव पण लावती तसंच आणि बोलते बी तसंच.
सगळ्याला असतं तिचं.
कारण हाय ती जे काय माहित आहे का, मूर्ती लहान आणि कीर्ती महान म्हणल्या का तिचं काम झालंय.
मूर्ती लहान आणि कीर्ती महान व.
कारण तिचं कसं आहे, जाणता एखादा शब्द बोलत नाही, असा इचून शब्द बोलणार ती, म्हणजे माणसाच्या मनाला लागतो. ती चांगला शब्द असतो, वाईट नाही. पण काही वेळा जरा आपण तिला रागाला घालवलं, तिला फक्त एकच म्हणायचं, मी तुझा नाही आणि तू माझी नाही आणि तू आमच्यात येच नाही, तुझी तुझ्या आई बापा येत जा म्हणलं, तिच्या मनाला लय लागतं.
लय वाईट वाटतं तिला तसं म्हणल्यावर. रागाला घालवायचं म्हणलं ना तेवढं बोललं की मग लय रागाला जाते. मग म्हणती मुक्ता मम्मी अशी म्हणली या, पप्पा असं म्हणले तर या, मग दादा माझं नाही, मम्मी माझी नाही, अशी वाढवते. तर मला जुते तुला सांगायचं आहे, पाडदिस नाही ये घरी, भाऊजीला आणला असतं तर ऊन त्याच्याला ये. ती भाऊजी एकटाच बसते तर या, उगाच वाईट वाटायला लागलंय भावाला. मला काय नाही बाय, ती भावानं बघितलं मगाशी तर मला म्हणत होता अगं बघ की एकटाच बसला या. मग ह्यानी म्हणलं अरे इकडे ये, चहा पी, जेवा ये. तर नको जेवण केलंय, म्हणजे सकाळी दिलेलं जे होतं ते जेवण केलंय, पण दुपारा ही भूक लागते. ह्यानी म्हणलं ये खा पी, तर काय ते आलं नाही. तर घटीकभर तरी पण दादून गावात घेऊन गेली, गावातनं जरा जाऊन आल्यावर बरं वाटायला लागलं. तर असंच प्रत्येक भावाचं भावावर प्रेम राहिलं पाहिजे आणि प्रत्येक जावाचं पण जावावर प्रेम राहिलं पाहिजे. जुते आहे तुझ्या जी वडिलांनी सांगितलंय ते चांगलं सांगितलंय, एवढं लक्षात ठेव. जे शब्द तो मला दिलाय ती कडवर पाळ म्हणजे झालं. कसा शब्द द्यायचा आणि फुगून राहायचं हे मला तर येत नाही. राग आल्यावर तुला माहित आहे तुझी ताई बोलून जाती आणि बोलून दाखवते पण.